नमस्कार भारत, W H news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
चुकीच्या बातमीविरोधात दौलतवाडीतील नागरिकांचा निषेध, वाडी पोलीस ठाण्यात निवेदन. दैनिक सकाळ आणि देशोन्नती या प्रतिष्ठित स्थानिक वृत्तपत्रामध्ये प्रकाशित झालेल्या एका चुकीच्या व समाजामध्ये गैरसमज निर्माण करणाऱ्या बातमीविरोधात दौलतवाडी परिसर येथील रहिवाशांनी संताप व्यक्त केला असून वाडी पोलीस ठाण्यात लेखी तक्रार सादर केली आहे. त्या शिक्षक पत्रकारावर कारवाईची मागणी सुद्धा केली. सदर बातमी मैदानातील लोखंडी खुर्च्या चोरी गेल्याचे आणि त्या दौलतवाडी परिसरात ठेवण्यात आल्याचे भासविण्यात आले. यामुळे स्थानिक रहिवाशावर चोरीचा आक्षेपार्ह आरोप अप्रत्यक्षपणे लावण्यात आल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. स्थानिक रहिवाशांच्या म्हणण्यानुसार या लोखंडी खुर्च्या वाडी नगर परिषदेने अधिकृत कर्मचाऱ्यांमार्फत समाज उपयोगासाठी व वृद्ध व्यक्तींच्या सोयीसाठी वसाहतीत ठेवण्यात आल्या होत्या. त्याचा कुठलाही गैरवापर अथवा चोरटे कृत्य घडलेले नाही. बातमी प्रसिद्ध करण्यापूर्वी शिक्षक पत्रकारांनी वस्तुस्थितीची शहानिशा केली असती तर आमच्या समाजाची बदनामी झाली नसती, असे स्थानिक रहिवासी सचिन गोडबोले, अजय इल्हार, मनीष बांते आणि इतरांनी नमूद केले. निवेदनात पुढे म्हटले आहे की काही पत्रकारांनी कोणत्याही पुराव्याशिवाय व कोणत्याही अधिकृत माहिती न घेता बातमी प्रसिद्ध केली असून त्यामुळे समाजामध्ये चुकीचा संदेश गेला आहे. यामुळे समाजामध्ये संशय निर्माण होऊन स्थानिक नागरिकांचे मानसिक खच्चीकरण झाले आहे. नागरिकांनी वाडी पोलीस ठाण्याकडे मागणी केली आहे की सदर वृत्तपत्रीय बातमीमागील सत्य परिस्थितीची चौकशी करण्यात यावी व चुकीची माहिती पसरवणाऱ्या संबंधितावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. दैनिक सकाळ व दैनिक देशोन्नती संपादक यांनी त्या गैरजिम्मेदार पत्रकाराला त्वरित काढून टाकावे अशीही मागणी केली. जर त्यांना काढले नाही तर वसाहतीची व नागरिकांची बदनामी केल्याने रीतसर कोर्टाची नोटीस बजावून दाद मागू असा थेट इशाराही वृत्तपत्राला दिला आहे. W H news bureau report, Wadi, Nagpur.
जरा ऐकूया काय म्हणाले स्थानिक नागरिक.
दौलतवाडी प्लॉट नंबर अकरा तिथचा रविवारी रहिवासी असून आमच्या एरियाला बदनाम करण्याचं ष- षडयंत्र नवीन नवयुक्त पत्रकार लोकपाल चापले यांनी काही ज्येष्ठ नागरिकांना घेऊन त्यांनी हे षडयंत्र रचलेलं आहे की एरियामध्ये कशी फूट पाडावी. आणि त्यांना पण माहीत आहे की दहा वर्षापासून इथे चेअर ठेवलेले आहे, त्या वस्तीचे ते रहिवासी आहे, तेथील लोकांना ते रोज भेटतात, तिथे कधी ज्या कोणाकडे आले तिथे बसतात चेअरवर, त्यांना माहीत असून पण त्यांनी असं कार्य केलेलं आहे. आणि काही अ, ज्येष्ठ नागरिकांनी त्या चेअरची मागणी केली होती दहा वर्षा अगोदर, त्यांना दिलेल्या चेअर आहे त्या. आमच्या वस्तीमध्ये पण नव्वद वर्षापासून तर सत्तर वर्षाचे, पासष्ट वर्षाचे असे काही बुजुर्ग लोक आहे, त्यांच्यासाठी ह्या चेअर दिलेल्या होत्या. आणि मंदिरा पण मंदिरामध्ये पण दिलेल्या चेअर आहे. ह्या चेअर अ, सोसायटीतल्याच आहे, यांच्याकडे पुरावा असेल त्यांनी सिद्ध करावं, ज्यांच्याकडे प्रूफ सही सिद्ध करावं, कोणी नेल्या त्यांच्याकडे फोटो असतील, आमच्याकडे त्यांचे फोटो आहेत ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे. आमची अशी अपेक्षा आहे पोलीस स्टेशनला की त्यांनी किंवा नगर परिषदेला त्यांनी हे निवेदन दिलेलं आहे नगर परिषदेला, त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांना असं क- करू नये, कारण की एरियातले लहान मुलं, त्यांच्याकडे मुलं आहे, सर्वांकडे मुलं आहे, सर्वांना कोणी कुठे गेलं तर चोर म्हणतील, दौलतवाडी चोर आहे, हा अपमान आम्ही सहन करून घेणार नाही. याच्यासाठी आम्ही जे होते पूर्ण एरिया ताकदीने उभं राहू, सर्व लोक आम्ही उभे आहे आणि याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, त्या पत्रकारावर पण कठोर कारवाई केली पाहिजे. असं माझे वाडी पत्रकार संघटनेला पण एक न- निवेदन द्यायचं आहे आम्हाला की असं नवीन पत्रकारांनी करू नये. ते शिष्य अं, काय म्हणजे टीचर आहे, मास्तर आहे, ते शाळेतल्या मुलांना असं शिकवतात का ते? माझं हे त्यांना प्रश्न आहे, असं करू नये त्यांनी. का एरियामध्ये फूट पाडायचं काम करत आहे ते लोक, त्यांनी असं करू नये. त्यांचं वैयक्तिक कोणासोबत काही भांडण असेल त्यांनी त्यांच्या घरी जाऊन बोलावं. आम्ही कोणतेही चेअर आमच्या घरी प्रत्यक्ष कामासाठी आणलेली नाही आहे. आणि नगर परिषदचे जे कर्मचारी आहे त्यांना जे झाडू मारायला येतात त्यांना माहीत आहे त्या लोकांना की दहा वर्षापासून ह्या वस्तीमध्ये चेअर आहे, काय असं व्हायला नाही पाहिजे.
नमस्कार, मी संजय जीवनकर, सामाजिक कार्यकर्ता या नात्याने ही ह्या बातमीची दखल अशी घेत आहोत की सदर नवनियुक्त पत्रकार यांची पार्श्वभूमी न पडताळता संपादकांनी यांना पत्रकार घोषित केले. ह्या संपादकांनी आम्ही फोन केले असता ते त्यांना विचारलं की हे संपादक संपादक महोदय की यांनी आपण तुम्ही या कोणत्या पार्श्वभूमीवर यांना नियुक्त केलं, कारण की हे जे पत्रकार आहे हे स्वतः अतिक्रमणधारी असून स्वतःच्या अतिक्रमणाला आळा बसला पाहिजे जे लपविण्यासाठी त्यांनी हे असं षडयंत्र रचून स्थानिक रहिवाशांना त्यांच्या मन दुखवण्यासारख्या अशा बातम्या प्रसारित कर केल्या वरून आणि त्यांनी त्या सोसायटीतले काही असे जे वृद्ध सकाळी फिरतात त्यांना हाताशी घेऊन असे हे कृत्य केले की त्यांनी ह्या फोटो काढून या तुम्ही परस्पर ह्या ह्या ठिकाणी फोटो ठेवलेले आहे, खुर्च्या ठेवलेल्या आहे, तिथे जाऊन फोटो काढून माझ्याकडे आणा, मी त्याची बातमी लावतो, अशी हे त्या दोन वृद्धग्रस्तांना ह्या पत्रकारांनी सूच सूचना दिलेली आहे. आम्ही प्रत्यक्ष त्या दोन्ही वृद्धांना बो- बोललो असता त्यातले पुरुषोत्तम कोटे हे जे म्हणाले की मला सदर प्रति प्र- पत्रकार जे प्रतिनिधी आहे लोकपाल चापले यांनी मला तिथे पाठवलं आणि तिथनं फोटो काढून आणण्यासाठी सांगितलेलं आहे, असं त्यांनी काल आम्ही त्यांना फोनवर विचारलं असता त्यांनी सांगितलेलं आहे. त्यात माझी काही अशी चुकी नाही आहे म्हणे, मला सांगितलं मी तेवढं काम केलं आहे. मी म्हटलं तुम्ही एक सज्जन आणि एक रिटायर्ड शिक्षक आहात, असे कृत्य करतात हे योग्य आहे का? आणि समाजामध्ये जर असे जर पत्रकार जर घडत असतील तर समाज हा कसा होईल, जेणेकरून समाजामध्ये लोकप्रतिनिधी आणि बाकी इतरांनी सुद्धा अशी हे करावे की अशा पत्रकारापासून सुरक्षित राहून आणि अशा पत्रकारांना पत संपादकांनी पत्रकारितेतून बाहेर काढावे अशी आमची निवेदन आहे. आणि आम्ही पोलीस स्टेशनला ह्याविषयी तक्रार देत आहोत की स्थानिकांना त्यांनी चोर हा शब्द वापरून तिथल्या स्थानिकांचे मन दुखावलेले आहे. हे कितपत योग्य आहे ह्या त्या पत्रकारांनी स्वतः विचार करायला पाहिजे की आपली पार्श्वभूमी काय आहे आणि आपण कोणत्या ह्याच्यात आहोत, कारण की ते स्वतः इतक्या शाळेत शिक्षक झालेले आहेत, प्रत्येक शाळेला ते ॲक्सेस म्हणूनच त्यांना एक थप्पा मिळत आहे. त्यांनी स्थानिक इथं शाळा असलेली इंदिरा गांधी एक शाळा होती, ही सुद्धा त्या स्वतःच्या अशा मानसिक कृप कृत्यामुळं अशी ही हे केलेली आहे, नाश केलेला आहे. अशा ह्या शिक्षकाचा आणि ह्या पत्रकाराचा आम्ही निषेध करतो.
सांगा.
मी सचिन प्रमोद गोडबोले, दौलतवाडी प्लॉट नंबर एकोणतीसचा रहिवासी आहे आणि परिसरातील सर्व नागरिक माझ्यासोबत आहेत. मागील तीन चार दिवसापासून जे आपलं पेपरमध्ये एक न्यूज वाचते आहे की मैदानातील बाग चोरीला, त्या संदर्भात दौलतवाडी सोसायटीतल्या नागरिकांना आक्षेप आहे. त्या प्रित्यर्थ आम्ही इथे पोलीस स्टेशनला निवेदन देण्याला आलेलो आहोत. ठीक आहे ना. तर गोष्ट अशी आहे की मागील तीन दिवसापासनं एक तीन चार वृत्तपत्रामध्ये ही बातमी येत आहे की बा मैदानातले, गजानन सोसायटीच्या मैदानातले बाग चोरीला गेलेले आहे. या गोष्टीचं आम्ही दौलतवाडी निवासी या नात्याने खंडन करतो. ते बाग चोरीला नाही गेलेले आहे, ते मागील सात आठ वर्षापासनं तिथे आहे. तिथे लोकांच्या घरी नाही आहे, लोकांच्या चौकामध्ये ठेवलेले आहे. तिथे लोकच बसतात. पब्लिक युटिलिटीची प्रॉपर्टी आहे, नगर प्रशासनाची प्रॉपर्टी आहे, ती काही कोणाची वैयक्तिक मालमत्ता नाही आहे. त्याच्यावर सर्व लोक बसतात. हा त्याच्यामुळे त्यांनी हा आक्षेप, ह्या निवेदनावर आमचा तीव्र आक्षेप आहे. त्यानंतर त्यांनी पूर्ण दौलतवाडीला या प्रकरणामध्ये चोरी केली असं ठरवलेलं आहे. तर अगर आम्ही खरंच चोरी केली असेल तर आम्हाला तर आम्हाला प्रशासनाने अटक करावं. पूर्ण दौलतवाडीतल्या लोकांना चोर जेव्हा घोषित केलेला आहे आणि त्यांनी जे आम्हाला माहिती आहे की हे निवेदन त्यांनी पोलीस स्टेशनला पण दिलेलं आहे, तिथल्या लोकांनी चोरी केलेली आहे आणि नगर प्रशासनाला पण त्यांनी निवेदन दिलेलं आहे. अगर आम्ही खरंच चोरी केली आहे आणि अगर आमच्यापासनं परिसरातील लोकांना धोका आहे तर त्यांनी खरंच आम्हाला अटक करावी. आणि एवढ्या दिवसापासून अगर प्रशासन का झोप काढत आहे का? अगर सात वर्षापासून त्या एरियामध्ये त्याची जरूरत आहे तर प्रशासनाने का केलं आतापर्यंत? प्रशासन पण याच्यावर चुप्पी तोडून काही म्हणजे हे नाही आहे. आम्हाला सात आठ वर्षापर्यंत मंदिरामध्ये चेअर दिलेल्या होत्या, चौकामध्ये चेअर होत्या, त्या चेअरचा काही आता पता नाही आहे. पहिलेल्या दिलेल्या सिमेंट चेअर हा आम्हाला ग्रामपंचायतचा कार्यकाल असताना भेटलेला आहे. त्याच्यानंतर दौलतवाडीमध्ये एक चेअर त्यांनी दिल्या नव्हत्या. तर स्थानिक जेव्हा जे पण नगरसेवक होते दोन चार तेव्हाचे, त्यांनी म्हटलं की नाही बा, तुम्ही तुम्हाला लागत आहे इथे ग्राउंडमध्ये अनैतिक कृत्य घडतात, ला रात्री पोरं बसले राहतात, सभोवतालच्या लोकांना त्रास होतो सोसायटीच्या, तर तुम्हाला इथल्या लागेल तर दोन चार घेऊन जा. तर त्या घेऊन गेल्या तर कोणी आपल्या पर्सनल यूजसाठी नव्हत्याच ठेवल्या, त्या त्यांनी आपल्या काही मंदिरामध्ये ठेवल्या आणि काही चौकात ठेवल्या की जिथे आठ दहा लोक बसतात संध्याकाळच्या वेळेस, जेवण जेवण करतात, वृद्ध लोक आहे दिवसभर थोडे बसतात, हे करतात, अशा उपयोगासाठी ते ठेवलं होतं. आणि अगर हेच प्रकरण आहे चोरीचं तर अख्ख्या वाडीला चोरी घोषित करावी, कारण की असे किती फोटो वाडीमधनं निघेल की बा तिथे तुम्हाला प्रत्येक नगरसेवकाच्या घरासमोर कोणा प्रत्येक गल्लीचा कुठे ना कुठे तुम्हाला बाग दिसेलच. तर मग याचा मतलब काय, पूर्ण वाडी चोरीला आहे. हे परस्पर हेतू ठेवून फोटो काढून परस्पर दौलतवाडीला बदनाम करण्याचं षडयंत्र काही पत्रकार लोकांनी हे रचलेलं आहे. याच्यात काही म्हणजे शिक्षक वृंद पण आहे आणि चांगले सुशिक्षित लोक अगर असा कारोबार करतील तर सर्व प्रसार माध्यमांनी आणि स्थानिकांनी पण याचा विचार करावा की हे खरंच लोक प्र म्हणजे ह्या काबिल आहे की नाही, जे असे समाजामध्ये कुरघोडी निर्माण करतात आणि समाजाला बिघडवण्याचं काम करतात. याच्याबद्दल खरंच भविष्यामध्ये आणि करंट सिच्युएशनमध्ये विचार करायचा विचार आहे. लहान पोरांना पण हे सर्व लोक आजकाल न्यूज वाचतात आणि याच्यामध्ये दौलतवाडीच्या लोकांच्या प्रत्येक लोकांच्या भावनांना ठेस पोहोचलेली आहे. अगर हे प्रकरण असंच प्रत्येक पेपरमध्ये मागील दोन तीन दिवसापासून येत आहे, अगर हे असंच चालत राहिलं तर दौलतवाडीतल्या लहान मुलांच्या पण येणार की नाही बा त्यांचे आई बाबा का चोर आहे का? तर याच्यामध्ये आम्ही तक्रार नोंदवायला इथे आलेलो आहे. अगर याच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही मानहानीचा दावा पत्रकारावर आणि नगर प्रशासनाला पण याचा जबाब आम्ही विचारणार.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर डब्ल्यू एच न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.